नमस्कार. T R T I, BARTI, Sarthi, R T आणि महाज्योतीच्या माध्यमातून स्कॉलरशिपसाठी विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. त्यानंतर त्यांची सीईटी झाली, युपीएससीची पण आज उद्या संपून झाली, सीईटी झाली. विद्यार्थ्यांचे आता प्रश्न आहे की नेमके रिझल्ट कधी लागणार, आन्सर की मिळणार का, त्यासोबतच कट ऑफ किती लागेल आणि पुढची प्रोसेस काय. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर घेणार एक छोटासा असेल तीन चार मिनिटाचा व्हिडिओ. हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, मागच्या वेळेस काय अनालिटिक्स आणलंय मी, ज्यावेळेस एक्झाम झाल्या तुमच्या तीस जुलैपासून सोळा ऑगस्टपर्यंत, तर त्याच्या लगेच दहा पंधरा दिवसामध्ये तुमचा दहा दिवसामध्ये रिझल्ट लागून गेला. रिझल्ट लागला की तुम्हाला तीन दिवसाचा वेळ त्यांनी चॅलेंज पोर्टलसाठी दिला होता की ज्यांना ज्यांना काही प्रश्नांवर आक्षेप असेल ते त्या प्रश्नावर ते आक्षेप घेऊ शकतात. आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट लागला कट ऑफचं. तर मी मागच्या वेळच्या कट ऑफचे काही व्हिडिओ बनवलेले आहेत. हा बघा, पोलीस भरतीचा मागचा कट ऑफ सतरा की मुलींचा खूप कमी होता. तुम्ही आवर्जून जाऊन हा व्हिडिओ बघा, म्हणजे बार्टी Police Bharti कट ऑफ हा सर्च करा युट्यूबवरती, माझा हा व्हिडिओ येऊन जाईल, सतरा हजार व्ह्यूज आहेत. मुलींचा खूप कमी कट ऑफ होता ते बघून जावा. त्यासोबत एम ईचा कट ऑफ किती होता, स्टेट सर्व्हिसचा कट ऑफ मागच्या वेळेस किती होता, ते सगळं तुम्ही बघून घ्या. त्यानंतर कट ऑफ तुमचा लागेल आणि ते झाल्यानंतर ही प्रोसेस नेमकी तुम्ही समजून घ्या. फॉर्म फिलिंग असेल, तुमची सीईटी होईल, आता सीईटी झाली, रिझल्ट लागेल, चॅलेंज पोर्टल तुम्हाला दिलं जाईल, त्यामुळे तुम्ही चॅलेंज कराल आणि मग तुम्हाला फायनल रिझल्ट लागून संस्था निवडीसाठी विकल्प सुरू होऊन जाईल. मग तुम्हाला इन्स्टिट्यूट प्रेफरन्स असेल, म्हणजे जेवढ्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अर्ज करायचा, समजा मला पोलीस भरतीसाठी पुण्यासाठी अर्ज करायचा, जेवढ्या संस्था त्या संस्थेची नावं असतील तुम्हाला प्रेफरन्स देता येईल. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, हा संस्था प्रेफरन्स तुम्हाला ऑप्शन तो ऑन राहील. त्यासोबत तुमचं अलॉटमेंट होईल, तुम्हाला एक लेटर अलॉटमेंट मेल येऊन जाईल, ज्यामध्ये तुम्हाला संस्था कोणती तरी अलॉट झालेली असेल आणि त्या संस्थेमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, म्हणजे कागदपत्र पडताळणी ऑफलाईन, आणि मग तुमचं कोचिंग सुरू होऊन जाईल आणि स्टायपेंड दरमहा तुमचा सुरू होऊन जाईल. त्यासोबत तुमच्या ज्या काही शंका असतील त्या शंकांची उत्तर देण्यासाठी आपण एक Google Form बनवलाय. तुम्हाला काही शंका असतील स्कॉलरशिपच्या बाबतीत तर तुम्ही मला सत्याहत्तर बावीस शून्य तीन नऊ हजार या नंबरवरती कधीही व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. अर्ज कसा करावा, कागदपत्रे कोणती लागणार, कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर काय करावे, मोफत प्रशिक्षण कुठे मिळेल, दरमहा स्टायपेंड किती मिळेल, अशा विविध प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. तुमचे जे मित्र असतील ज्यांचे आता पोलीस भरतीसाठी अर्ज करायचा, सगळ्यांना ह्या व्हिडिओची लिंक पाठवा आणि तुम्हालाही परत भविष्यात संस्था निवडीसाठी मी पूर्ण मदत करणार आहे. तर प्रत्येकाने हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, हे युट्यूब चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा. त्यासोबतच महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचा आणि महाराष्ट्र शासनाचं जाहीर आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद.